गत लोकसभा निवडणुकीत सांगलीला काँग्रेसला मोठ्या मतांच्या फरकानं पराभव पत्करावा लागला. आता भाजपचा पराभव करायचा असेल तर उमेदवार बदला असा सूर शुक्रवारी काँग्रेसच्या पार्लमेंटरी बोर्डाच्या बैठकीत निघाला. उमेदवारीसाठी माजी केंद्रीय मंत्री Pratik patil, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या नावांची चर्चाही बैठकीत झाली. तसंच काँग्रेसचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी मात्र लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक नसल्याचा पुनरुच्चार केलाय. लोकसभा निवडणुकांसंदर्भात काँग्रेस कमिटीत पार्लमेंटरी बोर्डाची बैठक झाली. या बैठकीला जिल्हाध्यक्ष आमदार मोहनराव कदम, पक्षनिरीक्षक प्रकाश सातपुते, सहनिरीक्षक संजय पाटील यांच्यासह पार्लमेंटरी बोर्डाचे 45 सदस्य उपस्थित होते. बंद दरवाजाआड झालेल्या या बैठकीत उमेदवारीवरून जोरदार चर्चा रंगली. अनेक पदाधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या भूमिका मांडल्या. यामध्ये सांगलीत भाजपचा पराभव करायचा असेल तर नवा चेहरा देण्याचा सूरही काही सदस्यांनी आळवला. पृथ्वीराज पाटील यांच्या उमेदवारीबाबत अनेकांनी समर्थन केलं, तर वसंतदादा गटाकडून Pratik patil यांच्या नावाची शिफारस करण्यात आली. Pratik patil यांना उमेदवारी न मिळाल्यास विशाल पाटील यांच्या नावाचा विचार व्हावा अशी भूमिकाही या गटानं घेतली. विश्वजित कदम यांनी मात्र मी पुन्हा लोकसभा निवडणूक लढवणार नसल्याचं स्पष्ट करत पक्ष देईल त्या उमेदवारासाठी रात्रीचा दिवस करू असं म्हटलं. पृथ्वीराज पाटील यांनी जिल्ह्यात फिरून मतं आजमावली असून पक्षविरोधी भाजपविरोधी रोष एकदिलाने एकवटल्यास पुन्हा सांगलीचा काँग्रेसचा बालेकिल्ला होईल असं स्पष्ट केलं. तसंच Pratik patil यांनी उमेदवारीसोबतच मनोमिलन होणं गरजेचं असल्याचं स्पष्ट केलं. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, विक्रम सावंत, युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष मंगेश चव्हाण, मिरज तालुका अध्यक्ष अण्णासाहेब कोरे, प्राध्यापक सिद्धार्थ जाधव यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.